श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या आशीर्वादाने सगळे सुखी आणि आनंदी असालच. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि स्वामींना सगळ्यात आवडणारी सेवा म्हणजे सत्यनारायण पूजा कशी करायची याविषयी माहिती सांगणार आहे. ही पूजा आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने कमी साहित्यात करणार आहोत. जर कुणावर कर्जाचे ओझे असेल आणि कितीही पैसे दिले तरी कर्ज फिटत नसेल तर त्यावर प्रभावी उपाय म्हणजे ही सत्यनारायणाची पूजा. एरवी आपण सहसा सत्यनारायण पूजा करतो, त्यासाठी आपल्याला नवग्रह शांती, ब्राह्मणाला बोलवावे लागते, नारळ, केळीचे पाने असे भरपूर साहित्य लागते आणि वेळसुद्धा भरपूर लागतो. परंतु ही सत्यनारायण पूजा अगदी कमी साहित्यात आणि अवघ्या अर्ध्या तासात होणारी ही पूजा आहे आणि त्याची फलश्रुती खूप मोठी आहे. त्यासाठी आपल्याला एक चौरंग लागेल, एक पांढरा कापड, तीन सुपाऱ्या, नागवेलीची म्हणजे आपण ज्याला विड्याची पाने म्हणतो ती लागेल, आंब्याच्या चार डहाळ्या, तांब्याचा एक कलश, शिऱ्याचा प्रसाद आणि एका तामणात तांदूळ आणि थोडेसे गहू आणि एक तुळशीपत्र लागेल आणि केंद्रात मिळणारी सत्यनारायण कथा ही एक पोथी लागेल. त्यासाठी आपल्याला पूजेची जागा स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. त्यावर रांगोळी काढून त्यावर चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावर पांढरे कापड अंथरून थोडेसे गहू मध्यभागी पसरवायचे आहे. त्याच्यावर आपल्याला तांब्याचा कलश ठेवायचा आहे आणि कलशावर तांदूळ ठेवलेले तामण ठेवावे व त्यावर आपल्या पूजेत असणारी बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि कलशासमोर विड्याची जोड पाने हे तीन ठिकाणी ठेवायचे. त्यावर तीन सुपाऱ्या ठेवायच्या, एक गणपतीची, एक कुलदेवीची आणि एक वरुण देवतेची. त्यांची पंचोपचारे पूजा करून त्यांच्यासमोर खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आणि शिऱ्याचा प्रसाद ठेवायचा आणि सत्यनारायण पोथीतील पाच अध्याय क्रमशः वाचावेत आणि सत्यनारायण देवाची आरती करून प्रसाद वाटावा. हा शिऱ्याचा प्रसाद घरच्या घरी ग्रहण करायचा आहे. आणि ही सत्यनारायणाची पूजा ही दर पौर्णिमेला घरच्या स्त्रियांनी प्रदोष काळातच करायची आहे आणि जर ही पूजा पुरुषांनी केले तरी चालेल. या सेवेमुळे डोक्यावरील कर्ज हे खांद्यावर येईल आणि हळूहळू ते कमी होईल आणि घरात अखंड लक्ष लक्ष्मीची प्राप्ती होईल. तर असे हे प्रभावशाली सत्यनारायण कथेचे व्रत प्रत्येकाने करावे आणि अनुभव घ्यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.